नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. महाशिवरात्र स्पेशल उपवासाचा रवा केशरी हलवा आज आपण बघणार आहोत. उपवासाचा हा अगदी सॉफ्ट असा हलवा मी बनवून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, याचं टेक्स्चर बघू शकता, खूप सुंदर ज्यूसी आणि असा रसिला असा हा हलवा बनतो. तर आपण बघूयात रेसिपी. सुरुवातीला एक वाटी इथे भगर मी मिक्सरवर ओबडधोबड म्हणजे पल्स मोडवर काढून घेतलेली आहे. तर इथे एकच छोट्या कपाने, म्हणजे हा अर्धा कप आहे मेजरमेंटचा, तर अर्धा कप भगर घेतलेली आहे, भगरीचा रवा, आणि अर्धाच कप तूप आपल्याला हवं आहे. अर्ध्या कपामधलं तूप मी 2 चमचे इथे काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यातच मी ड्रायफ्रूट्स असे छान फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून आपला जो हलवा आहे तो अतिशय छान असा बनेल. तर पहिल्यांदा बदाम घातलेले आहेत आणि नंतर काजू घातलेले आहेत, कारण बदामाला थोडा जास्त वेळ लागतो. तर बघू शकता लास्टला मी ते थोडेसे काळे बेदाणे मनुके घातलेले आहेत आणि इथे बाकीचे दुसरे मनुके घातलेले आहेत. तर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत हे छान असे बारीक मंद आचेवर याला तुपात छान खरपूस तळून घेतलेलं आहे. तर जास्तही आपल्याला डार्क करायचं नाही, नाहीतर चव बदलेल. तर हे पटापट ड्रायफ्रूट्स असे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि हे जे 2 चमचे तूप घालून घेतलं होतं, तर यामध्येच आपल्याला हा जो मिक्सरवर काढलेला पल्समोर काढलेला रवा बनवलेला आहे मी भगरीचा, तो मी इथे यामध्ये या तुपावर छान असा भाजून घेणार आहे. थोडं याला भाजायला जरा वेळ लागतो आपल्या नॉर्मल रव्यापेक्षा, पण याला आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता यामध्ये परत एकदा तूप ॲड करून घेतलेलं आहे मी. तर जेवढा रवा घेतलेला आहे भगरीचा तेवढ्याच प्रमाणात तूप घेतलेलं आहे, पण आपण हे तूप लागल तसं वापरणार आहोत. थोडं तूप याला कमी लागतं. तर बघू शकता हे छान असं मंद गॅसवर छान मी याला खरपूस लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे, तरच आपला हलवा छान होईल. तर थोड्या थोड्या प्रमाणात मी तूप घालत घालत याला छान भाजून घेत आहे. बघू शकता छान असा फुलला गेलेला आहे हा जो भगरीचा रवा बनवलेला आहे तो. तर हे फुलणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे असा मोकळा मोकळा आपला हा शिरा बनणार आहे. तर ह्या महाशिवरात्रीलाच नाही तर कुठल्याही उपवासा दिवशी तुम्ही हा ट्राय करू शकता. तर बघू शकता आता पाणी मोजून घेत आहे मी. अर्धी वाटी इथे रवा घेतल्यामुळे 3.5 वाटी, म्हणजे हे 3 आणि अजून अर्धी वाटी इथे मी अर्धा कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे एक कप जर सुजी असेल, सॉरी रवा असेल तर 3.5 कप पाणी हवं आहे. थोडं केसर घातलेलं आहे आणि हे छान भाजेपर्यंत यामध्ये मी जेवढा रवा आहे तेवढीच साखर घालून घेतली आहे, म्हणजे अर्धाच कप मी इथे साखर वापरलेली आहे. याऐवजी गुळही वापरू शकता, हेल्दी हवं असेल तर. तर बघू शकता याचं सिरप आपल्याला बनवून घ्यायचं आहे. साखर विरघळली की मी गॅस बंद करून घेणार आहे आणि केसरच्या काड्याने याला छान कलर येणार आहे. त्यामुळे मी गॅस बंद करून पुन्हा एकदा या रव्याकडे येणार आहे. जो भगरीचा रवा बनवला आहे तो छान असा खरपूस मी भाजून घेतलेला आहे. बघू शकता पूर्ण कलर बदललेला आहे. जरा वेळ लागला आहे, 5 ते 7 मिनिट नक्कीच लागतात. तर यामध्ये मी अर्ध केळ कुस्करून घातलेलं आहे, म्हणजे याच्या स्लाइस बनवलेल्या आहेत केळाच्या. तर तुम्ही एक अख्खं केळही यामध्ये ॲड करू शकता. केळाने काय होतं तर खूप वेळ हा शिरा मऊ राहतो, अगदी जसा सत्यनारायणाचा प्रसाद असतो तशा पद्धतीने हा आपला शिरा बनतो. तर बघू शकता अर्ध केळ मी इथे स्लाइस केलेला आहे आणि छान पूर्ण रव्यामध्ये याला आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो शिरा आहे शेवटपर्यंत सॉफ्टच राहतो. तर बघू शकता पूर्ण केळ मी यामध्ये व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. आणि हे जे सिरप होतं साखरेचं सिरप, तर जेवढा आपल्याला रवा म्हणजे भगरीचा रवा लागलेला आहे तेवढी साखर ॲड केलेली आहे आणि थोडं थोडं करत आपल्याला गुठळ्या मोडत याला आपल्याला ह्याचं पूर्ण हे जे साखरेचं सिरप आहे ते यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम नाही घालायचं, कारण पाणी पण गरम आहे आणि आपला रवा पण गरम आहे. तर यामध्ये मी फूड कलर ॲड केलेला आहे, नसेल घालायचं नाही घातलं तरी हरकत नाही. तर बघू शकता थोडा थोड्या प्रमाणातच फूड कलर इथं घालून घ्यायचा आहे, जसं लागेल तसं मी ॲड करत आहे. तर सुरुवातीला हा जो आपल्याला बघू शकता कसा मिक्स होतोय तो. तर बघू शकता वेलची पूड घातलेली आहे अर्धा चमचा आणि ड्रायफ्रूट्स आहेत ते मी यामध्ये ॲड केलेले आहेत. तर यामध्ये बघू शकता साईडनं सुद्धा तूप दिसते आणि किती छान असा हा शिरा बनलेला आहे. खूप पटापट असा हा शिरा बनतो आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि याला छान अशी एक वाफ येऊ देणार आहे मी 5 मिनिट. 5 मिनिटांनी झाकण उघडून पाहिलं तर बघू शकता साईडनं तूप दिसत आहे. तर हा आपला शिरा आपला रेडी झालेला आहे. छान वाफ आलेली आहे, आपली साखरही ऑलरेडी वितळलेली आहे आणि अगदी थोडंसंच तूप यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर त्यातलंही थोडं तूप शिल्लक राहिलेलं आहे. तुम्हाला जर सगळंच यामध्ये घालायचं असेल तरी हरकत नाही, म्हणजे एक वाटी जर भगरीच्या रव्याला अर्धी वाटी तूप खूप पुरेसं होतं. तर किती बघू शकता दिसतानाच कसा छान असा हा हलवा दिसतोय किंवा शिरा दिसतोय. तर याची छान मी मूद पाडून घेणार आहे. तर सुरुवातीलाच याला तूप लावून घ्यायचं आहे वाटीला.
तर खूप सुंदर असा हा शिरा लागतो, काहीतरी नक्की वेगळं ट्राय करून बघा. हे जे थोडे ड्रायफ्रूट्स ठेवले होते त्याच्यावर मी हा शिरा ॲड करून घेणार आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल. काळ्या मनुक्यांमुळे अजून छान शिरा उठून दिसतो. बघू शकतात तुम्ही वाटीत घालतानाच तो किती छान ज्यूसी आणि छान झालेला दिसतोय तुम्हाला. आणि खायला तर खूप छान लागतो. केळी घातल्याने जास्त सॉफ्ट होतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी वाटी आहे हलकीशी, यामध्ये थोडंसं हा गरम आहे, तर बघू शकता किती छान असा हा याची मूद पडलेली आहे. दिसतानाच किती छान दिसतोय हा शिरा. उपवासाला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चमच्यात घेतल्यावर तुम्हाला अंदाज येतच असेल की किती छान असा हा शिरा बनला आहे. तर खूप काळ असाच राहतो, म्हणजे केळ घातल्याने सॉफ्ट बनतो. या उपवासाला तुम्ही हा शिरा नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.